नमस्कार मंडळी, योगिता दानवे रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण टम्म फुगलेली पुरीची रेसिपी पाहणार आहोत. तुम्ही पाहू शकता या पुऱ्या अजिबात तेलकट झालेल्या नाहीये, टम्म अशा फुगलेल्या आहेत. रेसिपी अगदी साधी सोपी आहे, तुम्हाला नक्कीच आवडेल, त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्कीच करा. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक कटोरी घेतलेली आहे, त्यामध्ये 2 वाट्या भरून गव्हाचं पीठ आपल्याला घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ इथे मी चाळून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला 2 चमचे रवा घालायचा आहे. पुरी आपली कुरकुरीत होण्यासाठी इथे मी रवा घेतला आहे. आपल्याला बारीक रवाच वापरायचा आहे, मोठा रवा वापरायचा नाहीये. पुरी छान खुसखुशीत कमी तेलकट होण्यासाठी इथे मी 2 चमचे बेसन घेतला आहे. याऐवजी तुम्ही मैदासुद्धा वापरला तरीसुद्धा चालेल. चवीनुसार मीठ घालायचं आणि 2 चमचे भरून तेल घालायचं आहे. इथे मी तेल गरम केलेलं नाहीये. आता यामध्ये 1 चमचा साखर घालायची आहे. साखरेमुळे आपल्या पुरीला रंग छान येतो. पाणी घालायच्या अगोदर सर्व साहित्य जे आहे ते एकत्र करून घ्यायचं आहे. सर्व व्यवस्थित एकत्र झाल्यानंतरच आपल्याला थोडं थोडं पाणी घालून छान पीठ मळून घ्यायचं आहे. पुऱ्यासाठी पीठ मळताना कधी पण ते घट्टच मळून घ्यायचं. चपातीसाठी जसं आपण सैलसर पीठ मळतो तसं मळायचं नाही. जर तुम्ही सैलसर पीठ मळलं तर त्यामुळे पुऱ्या तेलकट होतात आणि तेल जास्त पितात, त्यामुळे घट्टच पीठ मळून घ्यायचं. ही एक खास टीप आहे. सर्व तेल अगोदर पिठाला चोळून घ्यायचं आणि नंतर थोडं थोडं पाणी करून हे पीठ घट्ट मळून घ्यायचं आहे. पीठ आपलं इथे छान मळून झालेलं आहे. आता याला झाकण ठेवून 15 ते 20 मिनिट बाजूला ठेवून देऊया. त्यामुळे पीठ छान भिजलं जाईल आणि पुऱ्यासुद्धा अगदी टम्म अशा फुगतील. 20 मिनिटं झालेली आहेत, पीठसुद्धा आपलं छान भिजलेलं आहे. याला थोडंसं तेल लावून पुन्हा एकदा हे छान मळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता आपलं पीठ भिजलेलं आहे तरीसुद्धा असं सैल झालेलं नाहीये, घट्ट असंच आहे. आता याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जसे पाहिजे छोटे मोठे त्या आकाराचे गोळे करून घ्यायचे आहेत. असे गोळे करून घेतल्यामुळे पुरी लाटतानाचा आपला वेळ वाचतो आणि पुऱ्यासुद्धा पटपट होतात. हाताला थोडंसं तेल लावून हे गोळे करून घ्यायचे आहेत. इथे मी थोड्या पिठाचे गोळे करून घेतलेले आहे. यावर थोडंसं तेल घालायचं, त्यामुळे गोळे एकमेकाला चिकटणार नाही. एक गोळा घ्यायचा आणि बाकीचं पीठ झाकून ठेवायचं, त्यामुळे पीठसुद्धा सुकणार नाही. पुऱ्या लाटताना आपल्याला त्या तेल लावूनच लाटून घ्यायच्या आहेत. इथे मी पोलपटला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे, त्यामुळे आपल्या पुऱ्या ज्या आहेत त्या पोलपटला चिकटणार नाही. सोबतच लाटण्याला सुद्धा थोडंसं तेल लावून घेणार आहे. पुऱ्या लाटताना तेलाचाच आपल्याला वापर करायचा आहे. जर आपण पीठ लावून जर पुऱ्या लाटल्या तर त्या कडक होऊ शकतात.
पुऱ्या लाटताना अगदी हलक्या हाताने त्या लाटून घ्यायच्या आहेत, खूप जास्त पातळसुद्धा लाटायच्या नाही. पुऱ्या लाटताना ती एकसारखी लाटून घ्यायची आहे, कुठे जाड किंवा कुठे पातळ अशी लाटायची नाही, एकसारखी लाटून घ्यायची आहे. यामध्ये आपण रवा घातला आहे तरीसुद्धा पीठ आपलं अगदी छान असं तयार झालेलं आहे. याच पद्धतीने आपण बाकीच्या उरलेल्या पुऱ्यासुद्धा करून घेऊया. अशा पुऱ्या लाटून घेतल्यामुळे एकसारख्या पुऱ्या तळल्या जातात आणि गॅससुद्धा आपला वाचतो. इथे मी काही पुऱ्या लाटून घेतलेल्या आहे. तेलसुद्धा इथे मी अगोदरच गरम करायला ठेवलं होतं. पुऱ्या तळण्यासाठी आपल्याला तेल मध्यम गरम हवं आहे, खूप जास्त कडक करायची गरज नाहीये. जास्त जर कडक तेल झालं तर थोडासा गॅस कमी करायचा आणि तेल मध्यम गरम करून घ्यायचं आहे. पुरी तेलामध्ये सोडल्यानंतर लगेच त्याला हात लावायचा नाही, थोडंसं तेल यावर घालायचं, त्यामुळे पुरीसुद्धा छान टम्म अशी फुगते. पुरी तळताना गॅस हा मध्यम ठेवायचा आहे. जास्त जर मोठा ठेवला तर पुरी ही आतून कच्ची राहू शकते आणि जर गॅस कमी ठेवला तर ती पुरी तेलकट होऊ शकते. त्यामुळे गॅस शक्यतो हा मध्यमच ठेवायचा आहे. दोन्ही बाजूने छान अशी पुरी आपली तळली गेलेली आहे, टम्म अशी फुगलेली आहे. बाकीच्या उरलेल्या पुऱ्यासुद्धा आपण याच पद्धतीने तयार करून घेऊया. तुम्हाला हव्या तशा रंगावर पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. काहींना पांढऱ्या रंगाच्या आवडतात तर काहींना लाल रंगाच्या पुऱ्या आवडतात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पुऱ्या तळून घ्या. या पद्धतीने पुऱ्या एकदा तुम्ही नक्की करून पहा. या पद्धतीने जर पुऱ्या बनवल्या तर बऱ्याच वेळ ह्या टम्म अशा फुगलेल्या राहतात आणि खायलासुद्धा अगदी मऊ लुसलुशीत लागतात. त्यामुळे नक्की करून पहा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून मला नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत.